हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? काल खूप भरभरून प्रेम दिलं, बऱ्याच ताईंनी पत्ता नंबर खूप सारं मागितलं, कारण का मी पुढे दिलेलं होतं, पण व्हिडिओच्या सुरुवातीला बघतानाच त्यांनी कमेंट केलेलं आहेत. काही हरकत नाही, मी दिलेलं आहे, काल तुम्हाला मिळालं असेल आणि तरी पण कोणाला जर मिळालं नसेल, राहिलं असेल स्किप करून तरी पण सांगा. मी बाहेरून आलेले आहे. किती वाजले सांगते, संध्याकाळचे 7 वाजल्या, कारण तिथून आपल्या आधीच्या घरी गेलो, पण चावी जी होती ती ज्यांना आपण रेंटवरती दिलेलं आहे त्यांच्याकडे होती, त्याने अजून शिफ्टिंगच केलं नाही. कारण मी जसं तुम्हाला म्हणलेलं त्यांची डिलिव्हरी वगैरे होती, झालं सगळं, पण त्यांना वेळ मिळेना कारण शिफ्टिंग करायला. बाकी रूम वगैरे सगळं आवरून झाले, थोडासा पसारा आपला राहिलेला होता, परवा मी दाखवलं तसं आणायचा होता. तर बघूया, पाठीमागच्या साईडला भरपूर सारा आपला आहे, पण मी काय काय आणलं ते पहिलं दाखवते. ही एक साडी आणलेली आहे. आता हे कोणासाठी काय मी तेव्हा सांगेन, पण यातली एक साडी आहे. ही काय माझ्यासाठी नाही आहे, मी एकसुद्धा माझ्यासाठी घेतलेली नाही. ही आजीसाठी साड्या आणलेल्या आहेत, कारण ही आजीसाठी का आणलेत, मला आजी तर तेव्हाच बोललेली होती पूजेच्या वेळेला, मला तुम्ही अजिबात महागड्या साड्या घेऊ नका, मला एकदम साध्या सिंपल साड्या घ्या. मला तुम्ही चांगल्या अजिबात साड्या घेऊ नका, मला साड्या अशा घ्या की जी मी रोज नेसू शकेल अशा साड्या मला घ्या म्हणून. कारण मध्यंतरी मी आजीला घेतलेल्या साड्या आईला दिलेल्या होत्या, कारण त्यावेळेला काहीतरी आई आलेली वाटतं ना आजीला घ्यायच्या म्हणून. पुन्हा आजी म्हणली माझ्याकडे आहेत, मग माझ्याकडच्या 2 होत्या घरातल्या, त्या मी दिलेल्या होत्या, अशा मऊसूत तिला आवडल्या. मग आता विचार केले चला गेले तर तिच्यासाठी पण घ्यावं. तर हे रेग्युलरसाठी साड्या आहेत, 175 का काहीतरी बसले. ही साडी कितीला बसली आपल्याला? 175 ना? 175 रुपयाला साडी बसलेली आहे. ही पण आणि ती पण, दोन्ही पण सोबत. हां, ह्या साड्या ज्या आहेत ह्या मी देवीसाठी साड्या घेतलेल्या आहेत. चिंचणी मायका आणि सौंदती ह्या दोघींसाठी ह्या साड्या आणलेल्या आहेत, कारण तिथं ना खूप महाग देतात. ओटी 500 रुपये, 550 रुपये ओटी देतात तिथं. हे बघ आता प्रत्येकजण पोटासाठी करतो, म्हणजे त्यांचा सुद्धा तिथं व्यवसाय आहे, आपण कुणाला काय बोलू शकत नाही. मंदिराच्या बाहेर बसणाऱ्यांचं सुद्धा पोटपाणी आहे आणि प्रत्येकजण एकमेकावर डिपेंड असतं. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की तिथं लय महाग लागते घ्यायचंच नाही, का त्यांचाही व्यवसाय आहे, त्यांचाही उदरनिर्वाह त्याच्यावरतीच होतो. मग आतापर्यंत घेतल्या, आता गेलेली होती म्हणून म्हटलं आता चला घेऊन जाऊया म्हणून घेतलेले आहेत. मी कायम तुम्हाला म्हणत आले की ठीक आहे, कोण ओटी घ्या, ही घ्या, ती घ्या. आपण म्हणतो ना देव कुठं काय ओटी मागतो का, साडी मागतो का, पण तो काय मागत नाही, पण त्याच्यावर कुणाचं तरी पोट आहे असा आपण विचार करायचा आणि चालत राहायचं. असो, आता हे झालं आपलं रेग्युलर दाखवा.
कलरच्या घेशील तर.
अहो, त्यांनीच दिल्या चटया. तुम्ही म्हणसाल, ताई ह्या चटया ही काही नाही, फक्त बसायच्या आहेत. हे बघा, एकदम छोट्या. मगाशी दाखवले होतं व्हिडिओमध्ये मी, एकदम छोट्या. ह्या का ज्यावेळेला आपण सुवासनी वगैरे जेवायला घालतो ना, तर मी ना मोठे मोठे हंतरुणं वगैरे असतात ना, त्यातल्या चादरा टाकत होती. पण त्याने काय व्हायचं सांगते, खरकटं खाली पडायचं, ते घाण होणार, हे सगळं. हे फक्त जेवण्यासाठी, डेलीसुद्धा घेऊ शकता. तशा तरी कमेंट खूप असतात की खाली बसून जेवू नये. आणि आपल्यात आहे ना, वर बसून जेवायचं म्हटलं तर सगळ्यांना दुखणं आल्यागत करतात. द्या डायनिंग टेबल एकाने सुद्धा पसंती दिली नाही.
अजिबात नाही.
आम्हाला अजिबात आवडत नाही म्हणजे बस आहे. सोबत हे सोफ्याचे कवर.
पाट आणा ना.
हे सोफ्याचे कवर साधे सिंपल मधलेच, पण क्वालिटी आहे, क्वालिटी कपडा आहे.
नीट बघ, नीट बघ.
हां, नीट मी नंतर घेणार चहा, मी हातपाय तोंड धुणार आहे बाळा, मी अजून काहीच नाही. हे सोफ्याचे कवर कुठल्या सोफ्याला, हा जो सोफा आहे ना सोफ्याला, कारण हा सोफा जो आहे तो याच्यावरती घाण बसू नये, क्लिनिंगला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून ह्या सोफ्यासाठी हे कवर आणलेले आहेत. ओके, द्या.
ग्रीन कलर नाही मिळाला.
ग्रीन कलर कशाला पाहिजे? आपली कल्पना ताई म्हणत होती तू पडदे ओपनच करून दाखवले नाहीत म्हणून. बाई बघा, ते असं ओपन करून दाखवले खरंच कळतं. मी असं नुसतं दाखवलं काय कळायचंय.
कुठे ठेवायला लावायचे?
हे सीटांचे आहेत का? हे बघा,
कानवड्यात लागली का?
छान आहे, फ्रेश कलर आहे. म्हणजे हिचे कवर आहेत. ही बेडशीट छान आहे. हांतरल्यानंतर ना हिचा लुक छान येतो, सिम्पल कलर. आणि पुन्हा भडक आणि धडक म्हणून कमेंट यायच्या आधी आता भडक कलर घ्यायची इच्छा होत नाहीये. <laughs> काय झालं? कारण भडक कलरवर लय जणांचा विरोध आहे.
घेतला की भडक कलर?
कुठं आहे तो भडक?
घेतो.
तो ब्ल्यू कलर तो असतो बऱ्यापैकी. द्या इकडं माझ्याकडे द्या, मी घेते. सोबत एक व्हाईट छान अशी बेडशीट घेतलेली आहे, बघू शकता. आता हे सगळं टाकल्यावर दिसेल.
हॅलो, हां मॅम.
व्हाईट कलर घेतला होय.
हां बोलतो.
एक फ्रेश असावा ना एक कलर कधीतरी आपला असा वाटलं तर.
नितीन सुरेश शिंदे.
सोबत सगळे बेडशीटचे कलर जे आहेत ते सगळे माझ्या पसंतीचे आहेत. तुमच्या दादाचा विरोध होता, मी घेतलेले आहेत.
हां, ठीक आहे.
आमच्या दोघांच्या पसंतीने जास्त रड धड पड, पण दोघांच्या पसंतीनंच.
कडक.
कारण कसं असतं ना ताईनो, मी माघारी घेत असते, मी लय लांबड लावत नसते.
हां.
मी म्हणते जाऊ दे आपलं, ठीक आहे.
शेरू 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 पण भुंकायला लागलं.
का रे बाबा शेरू भुकायला? ओके. जसं पडदे घेऊन आलो बघा, तुमच्या कमेंट होत्या त्यामुळे चेंज केले आम्ही ते पडदे सगळे, पुन्हा सगळे सिम्पल कलर.
थांब बघ.
आता लावूया, लावल्यानंतर पोरं दाखवतील. कारण मला ना ताईनो कधी फ्रेश होईन असं झाले. हा एक बेडरूमसाठी ते कलर. किती पडदे माघारी दिले आपण? 5 पडदे माघारी दिले, 5 पडदे माघारी दिले, 5 पडदे दुसरे आणले आणि 5 पडदे शिवायला दिले, कारण राहिले होते आमच्या ह्याच्यातनं.
सोप 5 दिले हो.
पाच का तीन? तीन काय? सिंगल एकच बसवायचं ना तिथं?
हां हां, त्या छोट्याच नाही, सिंगल एकच घे.
हम्म?
मेन म्हणजे त्या छोट्यांना बसवायची पण गरज नाही, पण आता तुमच्या अट्टाहासा खात्तर बसवायचे.
वर कुठं पाईप बसवलं आपण?
वरती नाही बसवली पाय. हे असं का केले त्यांनी? एका जागी बसवले, एका जागी नाही.
खाली बसवला. मला म्हणलं ऊपर उधर लगाने का जरूरत आहे, म्हणलं लावू नको, नाही लावू.
खाली गरज नव्हती, उलट वर गरज पाहिजे होती. त्याच्यानंतर टॉवेल घेतली तिघासनी 3 टॉवेल. रोज मला सकाळी
आम्ही चौघ चौघ होतो आपण.
माझं मला आहेत की दुसरे, मी जुने वापरेन, तुम्ही नवीन वापरा.
कशी बोलते बघ की जणू हिचा छळच चालू आहे घरात.
थांब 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 थांब.
तिला कुणी काय आणूनच देत नसल्यागत.
घेऊन गेलं त्याच्या आवडीचा. तुला कुठला पाहिजे?
कलर दाखव.
अरे अरे अजून कुठे आहे?
ये भगवा रंगा रंगा. काय?
हा हे बघ,
निळा.
निळा, पिवळा, पिवळा घ्या, पिवळा.
मला कसं पिवळा लकी कलर आहे.
मी मात्र मला घेतलेला नाही टॉवेल, कारण मला कसं ताई नो जुनं पण काय असू ते मला चालून जातं, जास्त माझे काही नखरे नसतात अजिबात. काय एक्स्ट्रा एवढं टॉवेल घरात पाहुणे वगैरे आले तर एखाद्या पाहुण्यासनी ठीक आहे.
म्हणून सांगाल तुम्ही.
अहो मम्मी, तू का घेतलं ना मला माहिती, कारण की तुला तीन टावेल आता.
आता ऑलरेडी घरात 3 आहेत. आता 5 मिनिटं आमचा शेरूनं घाम फोडलेला होता. मी मम्मी तर अशी निम्मीही झालेली होती. इथं बसलेला होता आपल्या समोर आणि ते टीव्हीचे केबल घेणारे दादा आलेले होते, दिसले नाहीत ना, गेट असं पूर्ण ओपन नव्हतं. याला कुठनं दिसले कुणास ठाऊक. अक्षरशः असा पळत आणि वारडत आणि वरडत म्हणतात ना अंगावरती. पण एक ते शाणे होते म्हणायचं, समजूतदार, हल्ले नाहीत जागणं, ती तिथंच उभारले. मग हा बऱ्यापैकी शांत, नाही तर काय खरं नव्हतं. मी घाबरला.
मग डायरेक्ट अंगावर गेल्यानंतर काय करेल? मला वाटलं आता धरते वाटतं.
शेरू कडक आहे नाही,
कडक आहे आणि कडकच असावं कधी पण.
भयंकर कडक आहे बाबा. रिकाम ठेवून उपयोगच नाही, नवीन माणसाला एंट्रीच नाही.
आणि रिकाम असलं तर आपलं दार लावत राहा, दार लावत राहा.
हा
गेट लावतो.
गेट गेट किसा अंगणवाडीच्या ताई गेट अर्ध ओपन होतं, शेरू आत होता आणि त्यांना काय माहित शेरू आत आहे, ह्यांच्या घरात कुत्रा आहे काय. ते आल्या आणि त्या काय केल्या, इकडून आल्या डायरेक्टली इथं आपला बाहेरचा कट्टा नाही का तो गटरीचा, त्याच्यावर चढून आहे ना खडून लिहायला लागल्या गेटवर.
ते
शेरून इकडून बघितल्यानंतर शेरू असा डायरेक्टली त्यांच्या अंगावर, पण ते साखळी होती त्यामुळे थोडकासा त्यांच्याला अंतर, पण त्या चिडल्या जाम, चावला असतं की काय करायचं होतं आता आम्हाला तर माहीत, अचानक ते आलेत, शेरूला काय माहीत अचानक कोण येणार, आणि त्यांना माहीत आत कुत्रा आहे.
साखळी बांधलेली.
असो असं आहे.
जरा
पार्टी करून घेणार आहे आम्ही.
हा पाठी लावायला लागणार आहे.
पाठी लावावी लागते.
पाटी ना व.
Be aware of Sheru.
शेरूला काय मास्क दिवसभर घालतो काय त्याला, ती म्हणते मास्क घाला, पाठी लावायला लागणार आहे कारण का
हा ते वय.
कुत्र्यापासून सावध राहा.
हो, कारण बांधल्यापासून जास्त कडक झालाय ना.
हा हा हा, ते आमच्या शाळेत तिथं लावले.
बांधायच्या आधी नव्हता एवढा कडक. शेरूला बांधल्यापासून शेरू फार कडक झालेला आहे. आधी नव्हता एवढा, ह्या एरियातच राहिलेला आहे. पण अनोळखी माणसाला आणि कुणाला पण सांगते, गेटच्या आत येऊ देत नाहीये.
आणि कुत्र कुत्र दुसरा दिसलं की.
नाही, ओळखी असो नसो पण गेटच्या आत यायचं नाही त्यानं.
गेटच्या आत.
आम्ही असेल बरोबर तर ठीक आहे, नाहीतर मग ओळखी असो नाही नसो. हा जो दिवस आहे हा दुसरा दिवस आहे आणि सकाळ सकाळी मी स्वयंपाक उरकून घेत होते, कारण का पुन्हा आणि कार्पेंटरचं काम, आपले जे आधीचे कार्पेंटर आहे जे पूर्ण आपल्या घराचं काम केलेले ते पुन्हा आलेले होते. त्यामुळं मग पुढची कामं जी आहेत आता राहिलेली एक 10%च काम राहिलेलं आहे, पण महत्त्वाचं 10% राहिलेलं आहे, ते पूर्ण करायचं काम सुरू होतं. त्यामुळं सगळ्या घर भरून वरती जरी ते ड्रिल करू दे, काही करू दे, सुतारकाम खाली बघा खालीपर्यंत सगळं घाण होतं आणि त्यात तर आपलं वरच्या पोर्चमध्ये सुरू होतं, त्यामुळे जाता येता सगळ्या पायानं. त्यामुळे मला ना 2 दिवसामध्ये कुठलाही मला ब्लॉगिंग व्यवस्थित असं जमलं नाही आणि तेच सुरू होतं, वरनं खाली साफसफाई, आवरावर, इथलं तिथं ठेवा, तिथलं इथं ठेवा. आता लवकरच पूर्ण होईल, ह्या आठवड्यात सगळं काम संपेल. तुम्ही म्हणताल ही काय रेसिपी आहे ताई, तर थोडीशी कोबीची भाजी जी होती शिल्लक राहिली होती, त्याच्यामध्ये चीज घातलेला आहे आणि जसं आपण पराठा बनवतो, कधी भाज्या शिल्लक राहिल्या तर अशाच पद्धतीने घालायच्या. आता मी काही जास्त केलं नाही, फक्त 2 पराठे झाले, त्याच्यामध्ये सकाळच्याला नाश्त्याला बस झाला, अर्धा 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 खाल्लं तरी विषय होतोय. असं नाही की बाबा खूप जास्त आम्ही शिळं खातो वगैरे नाही, पण टाकून पण आपण नाही देऊ शकत. हां ठीक आहे, काही गोष्टी अशा असतात की खराबच होतात, ज्याचा वास येतो ते मात्र टाकून देते, बाकी जे खाण्यायोग्य आहे ते खाऊ शकतो. आणि शक्यतो आता उन्हाळ्यामध्ये जेवण जास्त टिकत नाही, त्यामुळे कमी प्रमाणात करते आणि होता होईल तेवढं शिळं अन्न म्हणजे उन्हाळ्यात न खाल्लेलं बरं. दादाला सकाळी कामावर जायच्या आधीच मी सांगितलं पूर्णपणे व्हॅक्यूम करून घ्या व्यवस्थित असं, कारण का पुन्हा जर मला एखाद्या वेळेस काही करायचं ठरवलं, कारण किचनमधलं आता हे तर झालेलं आहे, वरती जड जड वस्तू ज्या आहेत ते मी वरती ठेवू शकते, पण आपण प्लॅन करतो ना तो कधी कधी होतच नाही, होतं तिसरंच. आज दिवसभराचं तेच झालं. आज फिश टँक जोडून होते ना आज, त्यात पाणी घालूया आपण आणि फिश टँक तरी तयार करून ठेवा. पडदेवाल्याला फोन केलते का? उरलेले शिवलेले पडदे देतो म्हणलेले आज.
मला कार्ड दिलं नाहीस तू आणि.
होय का? थांबा नंबर देऊ काय, कारण कसं एक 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 काम होऊन जाते हो.
तर जसं 10% कामामध्ये ना टेबल बनवून आलेलं होतं, पण त्याला बारीक सारीक काम जसं पाय जोडणं म्हणा, थोडासा सनमायका लावायचा होता, मध्ये पार्टिशन टाकायची होती. आता ते सगळं जे आहे ते करून घेत आहेत. फायनली आपला जो फिश टँकचा टेबल आहे तो तयार झालेला आहे. हा बघू शकता अशा पद्धतीनं. मी होता होईल तेवढा याच्यामध्ये पण ब्राऊन आणि व्हाईट, जसं आपलं घराचं पूर्ण फर्निचरची जी थीम आहे तीच ठेवलेली आहे. जर तुम्ही सगळीकडे बघसाल तर ब्राऊन व्हाईटच कलर आहे, एकही फर्निचर वेगळ्या कलरचं नाही. आणि हा बघू शकता हे घरामध्ये असं आहे. मुलं काय करायची, वरती जायची, सागरची असू दे माझी असू दे, पुन्हा ते खाली यायची, ते सगळा पायाबरोबर कचरा खाली यायचा. मला भरपूर कमेंट आल्या ह्या 2-3 दिवसात, तर कमेंट असं होतं की ताई येणारा शुक्रवार वैभवलक्ष्मी व्रत पकडू का, गुरुवार शुक्रवार दोन्ही एकत्र पकडले तर चालतील का, पुस्तकं द्यायचं होत नाही आहे किंवा उद्यापन घरात होत नाही, ताई काय करू दे. सगळ्याचे उत्तर मी दिलेले आहेत, पण असं आपल्या नवीन ताई आहेत त्यांचं प्रश्न विचारण्याचं काम आहे आणि माझं उत्तर देण्याचं काम आहे.
ये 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 ये.
इथे पाय घाल.
तर येणारा जो उद्याचा शुक्रवार आहे तो तुम्ही सुरुवात करू शकता. शुक्रवार असू दे गुरुवार असू दे, कारण आपण म्हणतो ना की अमावस्या झाल्यानंतर येणारे पहिले शुक्रवार पहिला गुरुवार तुम्ही पकडू शकता. आरामात तुम्ही 11-21 सुरुवात करू शकता. हो, एक सांगायचं राहिलं की तुम्ही ना फक्त यूट्यूबला सर्च करा pranjal Shinde vlogs Vaibhavlakshmi व्रताची माहिती, तुम्हाला टोटली डिटेल्समध्ये माझे सगळे व्हिडिओ येतील. उद्या पण असू दे, स्वामींचं असू दे, मी कायम सांगते, पण नवीन ताई असतात ना त्यांना थोडीच माहीत असतं इथं समोर काय सुरू आहे. तर इथं ना शेरूसाठी एक नवीन बेल्ट आणलेला आहे. हा का आणलेला आहे? शेरूला खरंच सांगते ताकद भरपूर आहे आणि आगाव आहे शेरू. दुसरी डॉगी असू दे, कोण बघितलं असू दे, मग त्यावेळेला असं जोरात जर आम्ही ओढायला गेलं, आता बाथरूमला वगैरे घेऊन गेलो, जोरात ओढायला गेलो ना तर त्याच्या गळ्याला जो आपण म्हणतो ना फास लागणं असं होत होतं. मग ते कुठेतरी योग्य नाही आहे, कारण आपण जोरात ओढणार आणि मग तो पुढं जाऊन पळणार. त्यापेक्षा ना त्या गळ्याचा जो आहे तो बेल्ट त्याला न अडकवता साखळी जी पाठीमागची आहे, आता नवीन आणलेला बेल्ट, हे आरूची आयडिया होती, त्यालाच माहीत असतं, मला तर माहीत नव्हतं. मला पहिल्यांदा माहीत झालं की असा पण काहीतरी बेल्ट असतो. असं आपला शेरू अजून छान दिसत आहे आणि शेरूसाठी खूप भरभरून प्रेम करता, यासाठी मनापासून आभारी. ताईनो, मी व्हिडिओचा एंड करते. आजचा व्हिडिओ खूप छोटा होता, यासाठी क्षमा मागते आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.